काही जणांना जेवणानंतर किंवा जेवणापूर्वी गोड पदार्थ खाण्याची सवय असते. चॉकलेट, क्रीम बिस्किट किंवा मग आईस्क्रीम खाण्याऐवजी आपण अशा काही पौष्टिक होममेड पदार्थांचा आहारात समावेश करू शकतो. तर आज आपण बनवणार आहोत बीटचा हलवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण अर्धा किलो बीटचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी थोडेसे मोठ्या आकाराचे एकदम ताजे beet वापरायचे आहेत. beet सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर पिलरच्या मदतीने बीटचे सर्व साल काढून घ्यायचे आहेत. दोन्हीही बीटचे साल काढून घेतले आहेत. त्यानंतर beet स्वच्छ धुवून घेतले आहे. beet किसण्यासाठी सोपं जावं म्हणून मी या मोठ्या बीटचे 4 भाग करून घेतलेले आहेत. ग्रेटरची मीडियम साईजची जी बाजू आहे त्याने सर्व beet आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर हे पहा, सर्व beet या ठिकाणी किसून झाले आहे. आता यामध्ये बीटचा जो ज्यूस beet किसल्यानंतर निघालेला आहे तो आपल्याला सेपरेट करायचा नाही किंवा beet पिळून देखील घ्यायचं नाही आहे, तसेच वापरून आपल्याला हलवा तयार करायचा आहे. गॅसवरती एक कढई तापवायला ठेवायची आहे. कढई तापवायला ठेवत असताना जाड बेस असलेल्याच कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे हलवा खाली करपणार नाही. तर या ठिकाणी मी बिडाच्या कढईचा वापर करत आहे. यामध्ये 1.5 चमचे साजूक तूप टाकणार आहोत. साजूक तूप चांगलं वितळलं की आता यामध्ये आपण किसून घेतलेलं beet टाकणार आहोत. आता beet हे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, आपण हे पिळून घेतलेलं नव्हतं त्यामुळे यामध्ये ज्यूस पण शिल्लक आहे. तर जवळजवळ 5 ते 7 मिनिट आपल्याला हे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचे, म्हणजे बीटाचा जो कच्चेपणा असतो तो पण चालला जाईल, beet चांगलं परतून निघेल. यामधला ज्यूस सगळा ड्राय होऊ द्यायचा आहे आणि तो ड्राय झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 लिटर फुल क्रीम मिल्कचा वापर करत आहे. दूध यामध्ये ॲड केल्यानंतर यावरची साय देखील मी काढलेली नव्हती, तर साईसकट हे दूध आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला हे beet शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे दूध मी आटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी दूध या ठिकाणी आटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हलवा बनवताना खूप वेळ जातो, खूप लेंदी प्रोसेस आहे. तर अशा वेळेस आपण हलवा बनवत बनवत आपला बाकीचा स्वयंपाक देखील करू शकतो. फक्त मध्ये मध्ये आपल्याला हलव्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हलवा खाली करपणार नाही. अजून 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की यामधलं दूध आटलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम टू लोच ठेवलेली होती. आता यामध्ये या स्टेजला आपण साखर ॲड करणार आहोत. तर beet थोडंसं गोडसर असतं त्यामुळे यात जास्त साखर ॲड करायची गरज नाही. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे साखर कमी जास्त ॲड करू शकता. या ठिकाणी मी 1 वाटी साखरेचा वापर करत आहे.
यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे.
1 वाटी साखर यामध्ये ॲड करायची आहे. आता साखर ॲड केल्यानंतर परत साखरेला देखील पाणी सुटणार आहे आणि हलवा अजून थोडासा पातळ होणार आहे.
तर आपल्याला हा हलवा
तर आपल्याला हा साखरेच्या पाण्यात परत एकदा शिजून घ्यायचा आहे. अजून 15 ते 20 मिनिट आपल्याला हलवा शिजवण्यासाठी लागणार आहे. साखर देखील सर्व आटली आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप ॲड करूयात आणि अजून एखाद मिनिटभर परतून आता याला सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत.
तर बघा, सर्व हलवा मी या ठिकाणी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड ॲड करायची आहे. तर मी जवळजवळ अर्धा टीस्पून वेलची पूड यामध्ये ॲड केलेली आहे. याचप्रमाणे जर तुम्हाला आवडत असतील तर त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता. ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपावरती शालो फ्राय करून घ्यायचे आहेत, मग हलव्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर मी या ठिकाणी थोडेसे बदामाचे काप फक्त ॲड करत आहे आणि या ठिकाणी आपला दाणेदार असा बीटाचा हलवा तयार झालेला आहे. सर्व करताना यावरती तुम्ही थोडेसे अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. यावरती थोडेसे काजूचे काप मी टाकलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.